सलग सुट्ट्यांमुळं Kolhapur हाऊसफुल आहे. आज jotiba डोंगरावर भाविकांनी लाखोंच्या संख्येत गर्दी केली होती. चांग भलचा गजर करत आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत भाविकांनी जोतिबाचं दर्शन घेतलं. काही भाविकांनी आज jotiba डोंगरावर सासनकाठ्या आणल्या होत्या, त्यामुळे आजचा रविवार jotiba डोंगरावर मिनी यात्रेचा दिवस ठरला. गेल्या शनिवारी jotiba डोंगरावर चैत्र पौर्णिमेची यात्रा झाली. यात्रेनंतर आलेला आजचा दुसरा रविवार jotiba डोंगरावर हाऊसफुल होता. सलग सुट्टी असल्यानं Kolhapur आत पर्यटक आणि भाविकांची प्रचंड गर्दी आहे. ज्या भाविकांना चैत्र यात्रेला येता आलं नव्हतं त्या भाविकांनी आज श्री जोतिबाचं दर्शन घेतलं. शनिवारी रात्रीपासूनच हजारो भाविक jotiba डोंगरावर आले होते. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत दक्षिण दरवाजा परिसरापर्यंत दर्शन रांग लागली होती. आज पहाटे चार वाजता घंटानाद होऊन मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले. त्यानंतर मंदिरातील नित्य धार्मिक विधी पार पडले. सकाळी आठ वाजता श्रींना अभिषेक झाला आणि श्री जोतिबाची सरदारी स्वरूपातील खडी अलंकारिक पूजा बांधण्यात आली. आज सकाळी अकरा वाजता धुपारती सोहळा झाला, तर रात्री साडेआठ वाजता पालखी झाली. या पालखी सोहळ्यात काही सासनकाठ्या सुद्धा सहभागी झाल्या होत्या. आज दिवसभर jotiba डोंगरावरील सर्व वाहनतळ पूर्णपणे भरलेले होते. अनेक भाविकांना आपली वाहनं पायथ्याला लावून डोंगरावर चालत यावं लागलं. दरम्यान कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडग यांनी मंदिर परिसरात आजही तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. एकूणच आजचा रविवार म्हणजे जोतिबाचा मिनी यात्रेचा दिवस ठरला.